नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्र, हा मुगाचा एक खूप मोठा ढीग होता आणि हे पावसामध्ये हे मूग अडकलं होतं, भिजलं होतं, त्याच्यामुळे हा त्याच वेळेस हा ढीग गोळा केला होता आणि तो जरा सुकावा म्हणून हा ढीग फोडून पूर्ण असा पसरून टाकलेला आहे की जेणेकरून जरा ऊन वारा लागल्याच्या नंतर ह्या ह्याची रास करणं सोपी जाईल. कारण त्या मशीनच्या सहाय्याने जर रास जरी झाली केली तर शेंगा ह्या त्याच्या फुटल्या पाहिजेत आणि ते जे पोलपट आहे किंवा त्याचं जे टर्पल आहे ते बाहेर उडून पडतं. म्हणून यासाठी जो मशीनवाला आहे तो या ठिकाणी येऊन गेला. त्याने सांगितलं की आणखी एक दिवसाला चांगला ऊन द्या आणि त्यानंतर आपण याची रास चांगली करू शकतो. म्हणून आम्ही काय करतोय की हा ढीग फोडून पूर्ण सर्वत्र असं विखरून टाकलेला आहे की जेणेकरून ऊन येणं चांगलं आहे. आता मित्र, मशीनवाला आलेला आहे आणि आता त्यांनी प्रत्यक्षपणे या राशीला सुरुवात केलेली आहे. जवळपास चार ते पाच जण लहान मोठे सर्व स्त्री पुरुष घेऊन आता आम्ही ही रास करायला सुरुवात केलेली आहे. आणि ही मशीन खूप मोठी आहे, मशीन चांगली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही रास होत आहे. परंतु याच्यामध्ये म्हणजे शंभर टक्के हे सर्व सुकलेलं असं म्हणता नाही येणार, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के चांगलं सुकलेलं आहे. बाकीचा जे शेंगा आहेत त्या किंचितशा ओल्या आहेत, त्या सुकल्यासारख्या वाटतात पण त्या सुकत नाहीत, कारण सध्याला वातावरण खूप थंड आहे. त्या थंड वातावरणामुळे हे सर्व काही पूर्णपणे सुकलेलं आहे वर असं काय आता नसणारच आहे, तरीसुद्धा ही रास करणं गरजेचं आहे. तर काहीतरी तडजोड करून ही रास आम्ही करत आहोत. आणि हा सर्व जो घास आहे, हा सर्व जे मुगाचे जे काही घास आहे तो ह्या मशीनच्या तोंडामध्ये घालून हे सर्व राशी आपले करणं चालू आहे. खुरप खुरपाच्या साहाय्याने हा ढीग गोळा करून एका मीडियम प्रमाणामध्ये, म्हणजे अति घास न टाकता किंवा कमी घास न टाकता त्या मशीनला मध्यम प्रमाणामध्ये घास हा पुरवठा केला पाहिजे. तर या याच याच्याने नियमानुसार हा सर्व आम्ही घास या ठिकाणी, हे बघा बाजूला हे आमची सर्व शेती अशी आहे. तर ते हे जो खाली बाजूला जो खड्डा पडला आहे, ही मशीन मगाशी पहिल्या सुरू सुरुवातीला जेव्हा आली तेव्हा ह्या खड्ड्यामध्ये ही राशीची मशीन अडकली होती, कारण खाली खूप चिखल, जवळपास गुडघे एवढं ते बुडालेलं. तर अशा प्रकारे रास झालेलं मित्रांनो. आता जे काही शिल्लक जे आहे अशा प्रकारे एक दोन तीन चार असे चार पॅकेट झालेले आहेत, थोडेसे लहान मोठे असे करून असे टोटल. परंतु याच्यामध्ये डॅमेज माल जवळपास निम्मा असेल, म्हणजे चार पॅकेटामध्ये हे बघा हे बघा हे बघा तुम्ही पूर्ण काळा काळा आहे वरती, थोडंसं माल चांगला पण आहे.
सर काय गुऱ्या.
आणि अशा प्रकारे सर्व आता हे जे चुंगडे आम्ही करत आहोत किंवा असे आपण त्याला काय म्हणूया, एका म्हणजे मोठ्या पाकिटच्या ऐवजी असे लहान लहान पाकिट त्याला तोंड बांधून हे आता आम्ही घराकडे घेऊन जाणार आहोत. घराकडे घेऊन जाऊन त्या ठिकाणी असं एक मोठं हे जे फाट आहे हे फाट खाली आतरून त्या फाटावरती हे सर्व मूग
हाय हाय हाय. हा, दोघं बी दिसलो.
मूग वर टाक पसरून टाकणार, पातळ अशा स्वरूपात त्याला असं टाकायचं आहे आणि टाकून सर्व त्याला एक चांगलं दिवसभर एक दोन दिवस चांगलं ऊन देऊन असं कडक व्हायला पाहिजे.
झाले हात झाडून असे.
आपण जेव्हा त्याला चावून खाऊ ना ते असं असं कडक असा आवाज यायला पाहिजे.
तू नेऊ नको बाळा.
किंवा त्यातली जे हवा जे चेक करतात हे आपले व्यापारी लोक, त्यातली जे हवा हे दहापर्यंत असायला पाहिजे असं त्यांचं हे व्यापाऱ्याचं म्हणणं असतं. तर हे सर्व आम्ही खांद्यावरती वाहून आम्ही आमच्या घरापर्यंत घेऊन जात आहे आणि जे काही सर्व फाटं वगैरे आहे ते फाटं सुद्धा एकत्र गोळा करून जे काही शिल्लक राहिलेलं असतं की मशीनच्या राशीनंतर जे काही शिल्लक जे काही मूग राहिलेलं असतं तर ते मूग एकत्र गोळा करून त्याला सर्व सॉर्टिंग वगैरे करून सर्व हे करून ते सर्व घराकडे आम्ही घेऊन जात आहोत. तर अशा प्रकारे हे बाजूला हा सर्व भुसकट हे पडलेलं आहे राशीच्या नंतर. आता हे सर्व ज जनावर वगैरे हे ते खातील. तर अशा प्रकारे अगदी हे समोरचं जे पत्र्याचं घर आहे तिथपर्यंत आहे आणि पत्र्याच्या समोर जी जागा आहे ती सर्व आपली आहे आणि इथून पूर्ण सर्व शेती आपली आहे. तर अशा प्रकारे आता हे अंगणामध्ये आपण हे आणलेलं आहे आणि अंगणामध्ये अशा प्रकारे आपण आता हे पसरून टाकत आहे. मित्र हो, हे जे रास आहे हे हे दोन ठिकाणी आहे. हे घराकडे जे काही जमीन आहे त्या ठिकाणची हे रास आहे आणि घराकडच्या जमिनीला सोडून अजून एका ठिकाणी शेती जी आहे तो म्हणजे मळा, त्या ठिकाणी सुद्धा मूग मूग आहे ते पण त्या ठिकाणी सुद्धा सेम असंच ढीग केलेला आहे, तिथेही रास करायची आहे. तर आता या ठिकाणी अशा प्रकारे हे जे मूग टाकलेलं आहे ते त्यातून आपण सर्व ते सॉर्टिंग करून घेतलेलं आहे आणि सॉर्टिंग करून आता पुन्हा आपण हे सर्व म्हणजे आता घरात देखील असं प्रकारे वाळू वाळत घातलेलं होतं आणि आता हे सर्व मूग एकत्र करून आता काही पूर्वीचे जे पाकिट होते, पूर्वीचे पाकिट हार्वेस्टरने जे काही रास झाली तर ते हे सर्व मूग हे ते आतमध्ये टाकलेलं आहे. तर तेही आम्ही एकत्र करून सर्व पोते शिवून आणि ह्या ठिकाणचे आमचे झाले राशीचे हे पुन्हा एकदा बघा की हे एकूण हे तीन जवळपास तीन साडेतीन चार पाकिट अशी आहे ते. अजून हे जे मूग आहे हे मूग पावसामध्ये दोन दिवस भिजल्यामुळे त्या ठिकाणी मोठा ढिगारा होता, भणी होते. त्यानंतर इथं माल हा डॅमेज झालेला आहे, माल डॅमेज आहे पूर्ण, जवळपास चार पॅकेट झालेले. तर हे मूग जवळपास एकूण चार पॅकेट झालेले आहेत. चार पॅकेटमधले दोन माल जवळपास शॉर्टिंग केले की त्याची चाळणी केली की परत त्यातून दोनच पॅकेट निघतील.
असं कर जरा, असं हे कर. आवरे नीट बसत नाही घडी, अजून असं कर, तो असं कर, सफाई बसत हा जर
ते घाल जरा बाबा, घडी कुठं तरी घालायची की हे जरा.
आतरायचं आहे.
चला घ्या लवकर.
ऊन कडक होत चाललंय. <clears throat> आता हे जे फाट पडलेत ना खाली, ते कमीत कमी दोन चार फाट होते हे ह्या सर्व <clears throat> मुगाच्या ह्या ढिगाला पांघरलेल्या पावसामुळे. आणि आता हे जवळपास सर्व झालेलं आहे. तर साडेतीन पॅकेट रास झालेले आहे, साडेतीन ते चार पॅकेट. आता सर्व हे फाट वगैरे आवरणं चालू आहे. जे आता जे काही राहिलेलं आहे शिल्लक वगैरे ते पण सॉर्टिंग करून त्यातून जे काही निघेल ते बडून वगैरे काढून शेवटचा शेवटचं हे ह्यातून काही मूग निघण्याची पण शक्यता आहे. <clears throat> तर आता हे सर्व जे काही पसारा आहे सामान घेऊन आम्ही चाललोय घराकडे. आभाळ आलेला आहे, म्हणजे आतमधून आभाळ येत आहे, पावसाचं पण वातावरण तयार झालेलं आहे. कधी काय होईल सांगू शकत नाही. तर हा सर्व पसारा घेऊन घराकडे आम्ही चाललो. आता एक चार पॅकेट जे होते ते रास झालेली होते आणि ह्या ह्या रास झालेल्या या मुगाची जी रास आहे बघा, हे अशा प्रकारे हे डॅमेज झालेले आहे पाण्यामध्ये भिजल्यामुळे. जवळपास चार पॅकेटमध्ये जवळपास दोन पॅकेट आता एक खराब होणार आहे आणि दोन पॅकेट चांगलं निघावं अशी आशा आहे. तर अशा प्रकारे ह्याला आता आपण वाळत घालतोय. तेव्हा असं ह्याला पसरून एक दोन दिवस ह्याला चांगला ऊन दिल्याच्या नंतर ह्यात हा जो खराब हे जे काळं काळं जे पडलेलं आहे मूग, हे काळं पडलेलं मूग हे, तर हे वाऱ्यामुळे का <clears throat> एक असं ह्या टोपल्याने ह्याला असं उधळलं की असं याला धार दिली की ह्यातला जो कचरा आहे तो अलगदपणे बाहेर पडून जाईल. जे हलकं जे म्हणजे वाळल्यामुळे हे हलकं होणार आहे आणि हे बाहेर साईडला हवेने बाहेर पडून जाईल. तर आता आता आम्ही ह्याला जवळ आता दिवसभर आज ह्याला ऊन देणार आहे आणि ऊन देऊन झालं की संध्याकाळी आम्ही याला हे सर्व उधळून <clears throat> ह्यातला सर्व कचरा जो आहे तो बाहेर काढून पुन्हा सॉर्टिंग करणार आहे. थोडक्यामध्ये काय की हे डॅमेज झाल्यामुळे जवळपास म्हणजे पन्नास टक्के यातलं नुकसान होणार आहे. तर आता मी हे आज आज हे काम करून घेतोय. तर आता ह्याला असं पसरून घेऊया. हे राव आपल्याशी गावठी पद्धत किंवा गावकडे अशा अशा प्रकारचं काम करतोय. हे पायन अशा प्रकारे हे मूग असं पसरून घ्यायचं, अगदी पातळ पातळ असं हे करून घ्यायचं.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला हा या ठिकाणी थांबूया, कारण आता मुगाची रास आपली झालेली आहे आणि आता मूग हे आपण सर्व वाळून वगैरे गोळा करून आता मार्केटला आपण आता हे घेऊन जाणार आहोत. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला सर्वांना तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया. Thank you, bye.